नमस्कार, स्वागत आहे तुमचं सीमाज फॅमिली किचन चॅनलवर. आंब्याचा मोसम आलेला आहे. चला तर मग आज आपण घरच्या घरी नैसर्गिक व स्वादिष्ट mango frooti बनवणार आहोत. त्यासाठी मी अर्धी कच्ची कैरी घेतलेली आहे आणि एक बदाम आंबा घेतलेला आहे. तुमच्याकडे जर लाल पट्ट्याचा आंबा असेल तर त्यामध्ये कच्ची कैरी घालायची आवश्यकता नाही, कारण तो आंबा चवीने आंबट असतो. जर तुम्ही चवीने गोड आंबा घेतला तर त्यामध्ये कच्ची कैरीही घालावी लागेल. कच्ची कैरी घातल्यामुळे फ्रुटीला छान चव येते. इथे कच्चा आंबा आणि पिकला आंबा घेतलेला आहे. पिकलेला आंबा हा साधारण अर्धा किलोच्या जवळपास असेल. अर्धा कच्चा आंबा घेऊन त्याचे बारीक छान काप करून घेतलेले आहे आणि पिकलेल्या आंब्याचे पण आपल्याला असे छोटे छोटे बारीक काप करून घ्यायचे आहे. बदाम आंबा हा चवीने जास्त गोड पण नाही आणि जास्त आंबट पण नाही. ही रेसिपी अगदी सोपी आहे आणि यामध्ये कुठलेही केमिकल किंवा प्रिझर्वेटिव्ह वापरलेले नाहीत. उन्हाळ्यात घरच्या घरी थंडगार व गोडसर मँगो फ्रुटीचा आनंद घ्यायचा. फ्रुटी किंवा माझा म्हटलं तर हे पेय सर्वांच्याच आवडीचे असते. मार्केटपेक्षाही चवीला छान ताजी अशी घरच्या घरीच फ्रुटी बनवणार आहोत. अशा पद्धतीने चिरल्यास आंब्याच्या फोडी लवकर होतात. असा आपल्याला आंबा चिरून घ्यायचा आहे. पूर्ण आंब्याच्या फोडी चिरून झालेल्या आहे. एक मोठं भांडं घेऊन त्यामध्ये एक वाटी साखर आणि बारीक केलेले पिकल्या आंब्याचे काप, अर्ध्या कच्च्या कैरीचे काप हे आपल्याला एकत्र घालून घ्यायचे आहे. त्यामध्ये आपल्याला आठशे एम एल पाणी घालून घ्यायचे आहे. त्यानुसारच आपल्याला मोठं भांडं घ्यायचं आहे आणि ते मी मोठ्या कुकरमध्ये लावून घेते, कारण पाणी जर उकळलेलं असलं त्यासोबत तर त्या फ्रुटीची चवही खूप छान लागते. आता हे तयार केलेलं भांडं कुकरमध्ये ठेवून त्यावर झाकण ठेवून घ्यायचं आणि कुकरला चार शिट्ट्या करून घ्यायच्या. कुकरच्या चार शिट्ट्या झालेल्या आहे आणि हे मिश्रण खूप गार होऊ द्यायचं. गार झाल्यानंतर याला गाळणीने गाळून घ्यायचं. गाळल्यानंतर पाणी हे खालच्या भांड्यात जमा होतं आणि आंब्याचा गर हा वर राहतो. वरचा आंब्याचा गर आणि साखर हे मिक्सरच्या पॉटमध्ये ओतून घ्यायचं आणि याला छान मिक्सरमध्ये फिरवून पल्प तयार करून घ्यायचा. यामधलं गाळून घेतलेलं पाणी हे आपल्याला शेवटी मिक्स करून घ्यायचं आहे. आंब्याला कुकरमध्ये शिजून घेतल्यामुळे आंबा हा छान खूप नरम झालेला आहे, त्यामुळे या आंब्याची छान चोपडीगीर अशी पेस्ट तयार होते. बघा, छान आंब्याचा गर तयार झालेला आहे. आता त्यामध्ये बाजूला गाळून ठेवलेलं पाणी आपल्याला मिक्सरच्या पॉटमध्ये ओतून घ्यायचं आहे आणि आणखी मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं. पाणी आणि आंब्याचा गर पूर्णपणे मिक्स होईपर्यंत फिरवून घ्यायचं, म्हणजे सर्व फ्रुटीचे मिश्रण मिक्स होईल. आपली फ्रुटी तयार झालेली आहे.
यामध्ये बर्फ घातला तर फ्रुटीची चवही बदलते. फ्रुटी तयार झाल्यानंतर फ्रुटीला तीन चार तासाकरता फ्रीजमध्ये थंड व्हायला ठेवायचं. थंड झाल्यानंतर त्याला ग्लासमध्ये सर्व करायचं. साधारण अर्धा किलोच्या जवळपास असलेल्या आंब्यामध्ये चार ग्लास फ्रुटी ही तयार होते. आपल्या लहानग्यांना व मोठ्यांना आवडणारी फळांची नैसर्गिक फ्रुटी तयार आहे. बघा किती छान मार्केटमध्ये मिळते अशीच ही फ्रुटी तयार झालेली आहे. मार्केटपेक्षाही चवीला खूपच छान आहे. ताजी अशी फ्रुटी तयार झालेली आहे. यामध्ये मीठ किंवा लिंबाचा रस काही घालण्याची आवश्यकता नाही. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली तुमची प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशा चविष्ट, सोप्या आणि झटपट रेसिपीमध्ये.